राज्याच्या, तालुक्याच्या, वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या छोट्या छोट्या गावांमधून इथं राहायला आलेल्या सगळ्या नागरिकांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. ते यासाठी की कुठेही गेलं तरी वाचन हे महत्त्वाचं आहे आणि तोच विचार मनात ठेवून तुम्ही सगळ्यांनी या ग्रंथालयाची स्थापना केली. एकदा स्वतःसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या ग्रंथालयाचं आज खऱ्या अर्थानं लोकार्पण झालं असं मी जाहीर करतो. आणि वाचलं पाहिजे हे सगळे म्हणतात, वाचाल तर वाचाल हे सगळं म्हणतात, सगळेजण म्हणतात, पण वाचत कुणीच नाही. मी परवा नांदेडला पुरस्काराला होतो, तिथं मी फार जबाबदारीपूर्वक एक विधान केलं की हल्ली लोक वाचत नाहीत असा सगळ्यांचा होरा आहे. मी म्हणतो ही जी माणसं म्हणतात हल्ली लोक वाचत नाहीत तीच खरी वाचत नाही, बरोबर आहे का ना? तीच खरी वाचत नाही, बाकी सगळे वाचतात. आणि जे म्हणतात ना पुस्तक वाचायला दे, त्याला वाचायचंच नसतं, त्याला फुकट पाहिजे असतं, बरोबर आहे ना? हा माझा अनुभव आहे. मी तुमच्यापेक्षा लहान आहे, फक्त साहित्यात थोडंफार काम केले म्हणून तुम्हाला वाटत असेल मी फार मोठा आहे. मी नांदेड सिटीचा इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे. ही सातशे एकरची जी टाउनशिप आहे ती सगळी मॅनेज करतो. त्यानिमित्ताने सगळ्या मंडळींचा कायम संपर्क असतो. परंतु हे झालं पोटा पाण्यासाठी. मी म्हणतो मला दोन कोटी रुपये जरी पगार झाला आणि मी माझ्या मनाला मनाचा जो कोंडमारा आहे त्याचा निचरा करू शकलो नाही तर माझ्या पैशाचा काडीचा उपयोग नाही. कारण महात्मा गांधी असे म्हणत की आतल्या आवाजाचा मृत्यू, आपल्या माणसाच्या आतल्या आवाजाचा मृत्यू ही जगातली सगळ्यात क्रूर घटना आहे. आतल्या आवाजाचा मृत्यू ही जगातली सगळ्यात क्रूर घटना आहे, याच्यापेक्षा कुठलीच घटना क्रूर नाही. म्हणून लेखक, कवी हे सातत्याने लिहित असतात आणि आपल्यासमोर वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य येत असतं. साहित्याचे अनेक प्रकार आहेत, ते पुस्तक रूपात येतात. बरं, पुस्तक कशासाठी वाचायचं? पुस्तक कशासाठी वाटायचं वाचायचं? ह्या अमरावतीच्या आहेत, ह्या नागपूरच्या आहेत, ह्या नांदेडच्या आहेत, ह्या परभणीच्या आहेत, ह्या सेलूच्या आहेत, आमच्या रेश्माताई पुरंदरच्या आहेत, दीपक भाऊ अजून दुसरीकडचा आहे. म्हणजे हे सगळा विचार केला तर ह्या प्रत्येकाचा अनुभव वेगळा आहे, जन्मस्थान वेगळं आहे, तिथला भूगोल वेगळा आहे, तिथला इतिहास वेगळा आहे, परिसर वेगळा आहे, भोवताल वेगळा आहे, त्यांनी अनुभवलेले अनुभव, त्यांना आलेले चांगले अनुभव, वाईट अनुभव हे प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत का नाही? संघर्ष असेल तर संघर्षाचं स्वरूप वेगळं आहे, बरोबर की नाही? आज मी जे जगलो, जे भोगलो, जी गरिबी माझ्या वाट्याला आली ती तुमच्या वाट्याला आली नाही ना, किंवा तुमच्या वाट्याला आली पण त्याचं स्वरूप प्रमाण वेगळं असेल. आणि हे सगळं जर आपल्याला वाचायचं असेल बरोबर. आता आईन्स्टाईनला आईन्स्टाईनच्या वाट्याला काय आलं हे वाचण्यासाठी आपल्याला पुस्तकच वाचावं लागेल. टॉलस्टॉयच्या वाट्याला काय आलं यासाठी पुस्तकच वाचावं लागेल. कारण दुसऱ्यांनी अनुभवलेलं, दुसऱ्यांनी भोगलेलं आपण अनुभवलेलं नसतं, पाहिलेलं नसतं. आणि त्यासाठी त्यांनी जीवन नेमकं कसं जगलेलं आहे, त्यावर कशी मात केलेली, ते कसे पुढे आलेले आहे, यासाठी आपल्याला वाचायचं असतं. कारण जे अनुभव आपण अनुभवले नाही त्यासाठी आपण वाचायचं असतं. आणि त्या अनुभवांचं गाठोडं कुठं मिळतं आपल्याला? पुस्तकात मिळतं. त्यासाठी नाहीतर मग एखादं पुस्तक लिहून किंवा प्रकाशित करून सगळं जग थांबलं असतं ना. पण जगात लाखो पुस्तकं आहेत. फक्त मराठीचाच विषय सांगतो तुम्हाला. मराठीमध्ये दरवर्षी कविता साहित्य, कथा साहित्य, ललित साहित्य, विज्ञान साहित्य, इतिहास साहित्य, समीक्षका साहित्य, समीक्षा साहित्य ह्या सर्व मिळून साधारणतः साडेसहा हजार पुस्तकं प्रकाशित होतात फक्त मराठीमध्ये. फक्त मराठीमध्ये एवढं मोठं वैभव आहे. आणि हे हिंदीत सुद्धा होत नाही. भारतामध्ये सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा हिंदी आहे. त्या हिंदी साहित्यात सुद्धा एवढी विविधता नाही एवढी मराठीत आहे. जो लीलाचरित्र नावाचा तुम्हाला मी ग्रंथ दाखवला, त्याच ग्रंथाचा बेस घेऊन डॉक्टर रंगनाथ पठारे, डॉक्टर सदानंद मोरे आणि त्यांच्या बारा जणांच्या टीमनं आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करून दिला. कुठलीही भाषा, कुठल्याही भाषेला अभिजात भाषेचा दर्जा तेव्हाच दिला जातो जेव्हा ती हजार वर्षाहून अधिक काळ त्या भौगोलिक भागात, त्या भोवतालात, त्या राज्यात, त्या प्रादेशिक एरियामध्ये बोलली जाते. लीळा चरित्राच्या आधी एक होता कावळा आणि एक होती चिमणी, ही गोष्ट सांगितली जायची, याचा उल्लेख आहे. एक होता कावळा, एक होता चिमणी, बरोबर. चिमणीचं घर होतं मेणाचं, कावळाचं घर होतं. ही गोष्ट सांगितली जायची, याचा उल्लेख आपल्या चरित्रात आलेला आहे. आणि याचा संदर्भ घेऊन आपण अनेक वर्षाची, दहा बारा वर्षाची लढाई लढत लढत शेवटी आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. परंतु भाषा तेव्हाच ॲज it is transmit होते किंवा पुढच्या पिढीपर्यंत जाते जेव्हा ती बोलली जाते. आज निपट चिपट आदुली पायली हे मापटी कुणाला माहिती आहेत का? नाही. आता म्हणजे आता आमच्या आपल्या पिढीला माहिती आहे, पण पुढच्या पिढीला ती कळणार नाहीत, कारण आता आपण ग्रॅमवर आलोय, मिलीग्रॅमवर आलोय आणि इलेक्ट्रॉनिकवर आलोय. तर शब्द वापरले नाही तर त्याचा ऱ्हास होतो, असं ठाम मत डॉक्टर तारा भवाळकर यांनी दिल्लीच्या साहित्य संमेलनात मांडलेलं आहे. त्यामुळे वाचलं पाहिजे. इथं बऱ्याचशा पाट्या मी इंग्लिशमध्ये पाहिल्या, हरकत नाही, पण आपल्या मुलांना मराठी शिकवा.
येणाऱ्या काळामध्ये येत्या वीस वर्षानंतर ज्याला मराठी येणार आहे ना, मराठी ज्याला मराठी येत असेल त्याला प्रचंड डिमांड असणार आहे. आज जशी जपानी जर्मन लँग्वेज शिकली जाते ना, तशी काही काळाने मराठीची शिकवणी लावावं लागणार आहे. इंग्लिश बोललंच पाहिजे, इंग्लिश आलीच पाहिजे, ती व्यवहाराची भाषा आहे, जागतिक व्यवहाराची भाषा आहे. त्याबद्दल माझं दुमत नाही, तिच्याबद्दल आकससुद्धा नाही. मी झेडपीचा विद्यार्थी आहे, मी एम बी ए केलं, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग केलं, ग्रॅज्युएशन केलं आणि आत्तासुद्धा डिग्री करतो सी ओ पीला, इंजिनिअरिंगला. शिक्षण अजून थांबलेलं नाही. ठीक आहे, त्या भाषा आपण अवगत केल्या पाहिजे, त्याच्यावर आपण प्रभुत्व मिळवलं पाहिजे, पण ते व्यवहारापुरतं. पण मूळ भाषा मातृभाषा, परवा नांदेडला मी स्टेटमेंट केलं, भाषा कुठली, मातृभाषा नेमकी कुठली? ज्यावेळेस बाळ आईच्या मांडीवर असतं आणि ज्यावेळेस त्याच्या तोंडातून पहिला शब्द फुटतो, आई म्हण, बाबा म्हण, काही म्हण, ती त्याची मातृभाषा. आई जी बोलते, आई जी पाजते आणि मूल जे बोलते ती आपली मातृभाषा. मातृभाषा म्हणजे दुसरं तिसरं काय? आणि हे सगळं टिकवायचं असेल तर आपण वाचलं पाहिजे, वाचलं पाहिजे. तुम्ही ज्यावेळेस बातम्या ऐकता किंवा रील नावाची जी राक्षसीन आता तुमच्या मोबाईलमध्ये येऊन घुसलेली आहे, बरोबर आहे ना? एक मिनिट तीस सेकंद, रील नावाची राक्षसीन आहे, ती बोकंडी बसलेली आहे माणसांच्या. क्षणात आनंद, क्षणात दुःख, क्षणात रोमांच, क्षणात काय काय येतं पटकन जातं. इतके भावनांचे संवेदन किंवा इतनं इतकं इतके मन आंदोलन आपल्या मनामध्ये होतात की त्याला पारावर उरलेलं नाही आहे. पण तिथं जी आपल्याला शब्दसंपदा आपल्या काळजात आपल्याला साठवता येते ती फार अल्प असते. पण एक पुस्तक साधारणतः तुम्ही वाचता त्यावेळेस तुम्हाला असंख्य शब्द येतात. साधं मी सांगतो, माझी एक भाकर तीन चुली ही कादंबरी, त्यात चारशे चोवीस पाने, साधारणतः तीन लाख चौऱ्याऐंशी शब्द आहेत. तीन लाख चौऱ्याऐंशी शब्द आहेत. पुनरावृत्ती जरी केली तरी किमान दीड लाख तरी नवीन शब्द असतील, दीड लाख. मग हे शब्द भांडार आपल्याला मिळणार कुठून? नाही मिळू शकत. त्यासाठी आपण वाचलंच पाहिजे, वाचलंच पाहिजे. आणि मी यावर नेहमी भर का देतो, कारण एक काळ माझ्यावर असा होता, इतकी गरिबी इतकी गरिबी की पाऊस पडायला लागला आणि घर गळायला लागलं ना, तर आई आधी म्हणायची कपडे भिजू दे, शेळ्या भिजू दे, स्वतः भिजू दे, सरपान भिजू दे, चूल भिजू दे, भांडी भिजू दे, पण तू ही पुस्तकं तेवढी कोरडी ठेव. कारण एक लक्षात ठेव, ही पुस्तकं जर आज कोरडी राहिली ना तरच आपली ही गरिबीच्या चिखलात अडकलेली गाडी उद्या ती बाहेर काढणार आहे. आणि बस तोच मंत्र आयुष्यभर पाळला. त्यानंतर आता रेश्माताई इथे सासवडला मी ज्यावेळेस शिकायला होतो, वाचायची आवड तर खूप, पण यायला जायलाच मला आंबल्याला पैसे नसायचे. तर सासवडला एक लायब्ररी होती, सोपान काका मंदिराकडे जाताना डाव्या बाजूला. वाचनाचं महत्त्व आणि त्याचे फायदे सांगतो फक्त.
की त्या लायब्ररीत साठ रुपये महिना फी होती. किती? साठ रुपये सभासद फी होती. आणि मग किती पुस्तकं न्या, पण ते पैसे माझ्याकडे नव्हते भरायला. तर मी तिथं दररोज जायचो, कुणी भेटेल का आपल्याला, देईल का पुस्तकं, पण त्या ग्रंथपालाने हाकलून काढलं मला बाहेर. मग मी चार दिवस नुसतं जाऊन बसत होतो. तर तिथं कांबळे नावाचा एक माणूस होता जो लायब्ररी झाडायला होता, लायब्ररी झाडायला होता. तर पाचव्या दिवशी मी त्याला विचारलं, कांबळे दादा, अशी बोलता बोलता ओळख बिळख काढली, काही गाय छाप दिली की खुश होतात लोक. तर तो म्हणला काय काम आहे, दररोज येतो पा मला मस्का पॉलिश लावतो. म्हणलं काय नाही, एक काम करायचं दादा, तू तिथं झाड येतो ना, मी नगरी आहे, नगरची भाषा समजून घ्या, तू तू आज झाड येतो ना? हा म्हणलं झाड येतो ना. तर एक काम कर ना, तुझ्याऐवजी मी झाड येतो. तो म्हणला कशाला? फक्त तू एक काम कर, माझ्या हातात झाडू दे आणि मी सगळी लायब्ररी झाडतो, काठीला झटकी म्हणजे फडकं मारायचं, झटकी, सगळी पुस्तकं झटकून घेतो, मला फक्त मी पाय मी मागेल ते पुस्तक द्यायचं. तो म्हणला नाही रे, ते ग्रंथपालाला कळलं तर नगरपालिकेवाले काढून टाकतील कामावून. म्हणलं असं नको करू. न त्यावेळेस सी सी टी व्ही वगैरे काही नव्हतं. मी गोष्ट सांगतोय शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवची. ती येते अकरा वाजता ग्रंथपाल डुलत डुलत, मला माझ्याकडे दे झाडू. मग त्या ग्रंथालयात मी त्या कांबळेकडून झाडू घ्यायचो, पटकन सगळे सगळं ग्रंथालय पहिल्या मजल्यावरचं झाडायचो, दोन संडास बाथरूम होते ते साफ करायचो, जिनाई पुसून घ्यायचो, झटकी मारायचो, आणि त्या बदल्यात तो मला पुस्तक द्यायचा मागेल ते. आणि पहिलंच पुस्तक माझ्या आयुष्यात आलं कऱ्हेचं पाणी, जे जगातलं सगळ्यात मोठं आत्मचरित्र आहे आचार्य अत्रेंचं. त्या माणसाने मला झपाटून टाकलं. आणि वाचनाचा वेग, मी त्यावेळेस I T आयला होतो, म्हणजे अकरा बारावीचं वर्ष I T आयला होतो, इतकं वाचलं इतकं वाचलं, एस टीत वाचायचो, एस टी स्टँडवर वाचायचो, प्रवास करताना वाचायचो, वेळ मिळेल तिथं वाचायचो. आणि वर्गातला अभ्यास तर कधीच केला नाही घरी, कारण आईने सांगितलं होतं फळ्यावर शिकवताना जर गुरुजीकडे लक्ष दिलं तर अभ्यास करायची गरज अजिबात लागत नाही. साधा सोपा मंत्र, कारण घरी पुस्तकच नव्हती अभ्यासाला, आपल्याला पुस्तकच नव्हती, तर तिथं अभ्यास करायचो. त्यामुळं पुस्तकं एवढी वाचून झाली. नंतर ते ग्रंथपाल त्याला म्हणलं, कांबळे अरे तुझी गायछाप खातो, त्या गायछापवरच तुला वाचता येत नाही, एवढी पुस्तकं वाचतो कसं काय तू? नाही म्हणला घरचे वाचतात. खरं सांग म्हणला कांबळे, खरं सांग, पुस्तकं कोण वाचते, तुझ्या घरचे पण वाचत नाही. मग कांबळे कबूल झाला सहा महिन्याने. काय म्हणला, असं असं पोरगं आहे, त्याला लय वाचनाची आवड आहे आणि त्याला मी पुस्तक देतोय. आणि मग त्याच्या बदल्यात काय नाही म्हणला, लायब्ररी झाडायला होतो, घेऊन ये त्याला म्हणला उद्याची उद्या. मी गेलो, म्हटलं आता आपलं भिंग फुटलेलं आहे, आपली पुस्तकं वाचायची बंद होतील. त्यावेळेस त्या ग्रंथपालाने त्या कांबळेला मला समोर उभं केलं, म्हणे उद्यापासून तू लायब्ररी झाडायची नाही, कांबळे तू याला उद्यापासून पुस्तकं द्यायची नाही, कळलं का? कांबळे गेला मान डोलून आणि तो मला ग्रंथपाल असा म्हणला, उद्यापासून तू झाडायचं नाही, पण पाहिजे ते पुस्तक माझ्या नावातून यायचं.
सांगायचं तात्पर्य, तुमच्या मनात इच्छा असेल ना, बरोबर ना, तो ग्रंथपालच माझ्यासमोर उभा राहिला, कायम उभा राहिला आणि ती प्रेरणा राहिली. आज मी कुठल्याही एरियात राहायला, त्याच्यानंतर पुण्यात सतरा ठिकाणी बिराड हलवलं, पण प्रत्येक ठिकाणी लोकं जसं काही ठिकाणी विचारतात, काही सवय असते नवीन शहरात गेल्यावर काही गोष्टी शोधायची, सांगायला लागत नाही तुम्हाला, पण मी तिथं ग्रंथालय शोधायचो, ग्रंथालय आहे का आणि त्याची फी किती आहे, असं वाचत गेलो, वाचत गेलो, भोवताल बघत गेलो, माणसं वाचत गेलो, चांगली भेटली वाईट भेटली, सगळ्यांना आपलंसं करत गेलो. कारण आपली बोटं जी होती ना परिस्थितीच्या दगडाखाली होती. माणसांना दोष देऊन काय फायदा आहे, त्याच्या बाहेर ती बोटं बाहेर काढल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही, त्या दगडाला दोष देऊन उपयोग नाही. त्यामुळं वाचत राहिलो, जे काही ऑब्झर्वेशन करत राहिलो ते लिहित राहिलो थोडं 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 थोडं. आणि त्याच्यानंतर अनेक वर्षांनी अनेक कार्यक्रम केल्यानंतर तुमच्यासारखी मंडळी म्हणायला लागली की तुमचं हे पुस्तक पाहिजे, मग सगळं उलथून टाकलं पाहिजे. हा कविता संग्रह आला एकवीस साली. कविता संग्रह कुणी वाचत नाही, विकत विकत घेतले जात नाही, तरी पाच आवृत्त्या आल्या. त्याच्यानंतर एक भाकर तीन चुली तुम्हाला बऱ्यापैकी माहिती असेल. एक भाकर तीन चुलीनं मराठी साहित्यात इतिहास घडवला. आत्तापर्यंत दहा महिन्यात सोळा हजार कॉपीज गेल्या. हा विक्रम फक्त विश्वास पाटलांच्या नावावर आहे आत्ता, की मराठी साहित्यात तेही सामाजिक कादंबरी इतकी जात नाही. तीन हजारहून अधिक प्रतिक्रिया आल्या खूप चांगल्या पद्धतीने. आणि तसा एम आर पीनुसार विचार केला तर बहात्तर लाखाचा बिझनेस झाला. एवढी सोपी गोष्ट नाही आहे. तुम्ही त्या ताकदीने लिहावं लागतं, जगलं भोगलेलं प्रामाणिकपणे मांडावं लागतं, त्याच वेळेस तुम्हाला समाज, वाचक, समीक्षक आणि साहित्यिक वर्तुळ स्वीकारत असतं. आणि त्यानंतर मेंदूची मशागत नावाचं एक पुस्तक आलं, ते सुद्धा पंधरा दिवसात त्याची दुसरी आवृत्ती आली. हे सगळं का सांगतोय, मी जर वाचलं नसतं, मी जर वाचलं नसतं तर मी वाचत न आलो नसतो, आणि वाचलं नसतो, खूप वाचन नसतं केलं तर नेमकं माणसं लिहितात कशी, व्यक्त होतात कशी, कुठल्या साहित्य प्रकारात कुठली ताकद आहे, कुठल्या भावना कुठल्या साहित्य प्रकारात चांगल्या पद्धतीने मांडता येतील, हे सगळं शिकलो नसतो. ते तिन्ही पुस्तकं आज तुमच्या समोर नसती. आता बरं, हे सांगितल्यामुळं तुम्ही सगळे लेखकच होणार आहे का, साहित्यिकच होणार आहे का, किंवा यांच्यासारखे सगळे कविताच करणार आहेत का? तर नाही, तसं नाही होणार. तसं जरी झालं नाही तरी समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला बदलतो. वाचणारा माणूस वाचणारा माणूस कधी सहजासहजी अविचल होत नाही बघा, विचलित होत नाही तो. सातत्याने जो वाचतो ना तो सतसत विवेकबुद्धीने विचार करतो, सहजासहजी रिॲक्ट होत नाही, वाईट पद्धतीने बोलत नाही. हा माझा अनुभव आहे. तो प्रत्येक गोष्टीकडे बघताना सकारात्मक पद्धतीने बघतो, त्यासाठी वाचलं पाहिजे. आता ही मंडळी आहेत, ही सगळी वाचणारी आहेत म्हणून इथं आलेली आहे. आता माझ्या जागी जर गौतमी पाटील असती तर नांदेड सिटीत गाड्या लावायला जागा नसते मिळाल्या.
मिळाल्या असत्या का? असे चांगल्या गोष्टीची जाहिरात करावी लागते थोडीफार, पण काळ्या बोर्डवर पांढऱ्या अक्षरांनी देशी दारूचं दुकान लिहिलं तरी लोक शोधत जातात. त्याच्यामुळं चांगल्या गोष्टी जाहिरात करायला पाहिजे. आणि सरगम सोसायटी कमिटी मेंबर सगळ्यांचं मी यासाठी विशेष कौतुक करतो, अभिनंदन करतो की ही नांदेड सिटीतली दुसरी लायब्ररी आणि सगळ्यात मोठा प्रोजेक्ट आहे आसावरी, जिथे एकोणीसशे छत्तीस फ्लॅट आहेत, आणि सेकंड प्रोजेक्ट आहे सरगम, जिथं सतराशे छत्तीस फ्लॅट आहेत. आणि आपण हे इनिशिएटिव्ह घेतले. सगळे सगळ्या प्रकारचे कार्यक्रम आपल्या नांदेड सिटीत होतात, होत राहतील, पण विचारांची पेरणी करायची, डोकी नांगरायची, मेंदूची मशागत करायचं काम खऱ्या अर्थानं आपल्या सोसायटीने सुरू केले, त्याला माझ्या शुभेच्छा आहेत. आणि दोन दिवसात दीपक कुठे? दीपक भाऊ, हां, ते दोनशे पुस्तक आपल्या इथं अजून ॲड करत ॲड होतील, याची मी क-, काळजी घेतो. आणि सगळ्यांना विनंती, स-, सतराशे छत्तीस गुणिले चार member per tenement four people आपण धरतो साधारणतः, तर साधारणतः सहा हजार नऊशे होतात. सहा हजार नऊशे लोकांचे वाढदिवस येतात, इन्क्लुडिंग टेनंट. सगळ्यांना आव्हान करायचं, वर्षातून एकदा वाढदिवस येतो दीपक भाऊ, हे दोनशे पुस्तकं उद्या येतील आपले. तर सहा हजार नऊशे किमान सात हजार धरा किंवा सहा हजार नऊशे धरा किंवा सहा हजार धरा, सहा हजार लोकांचे वाढदिवस वेगवेगळ्या वारी येतात, वेगवेगळ्या डेटला येतात, बरोबर? काही नाही, फक्त दीडशे किंवा दोनशे रुपयाचं एक पुस्तक आपल्या लायब्ररीसाठी द्यायचं. तुम्ही कुठेही पार्ट्या करा, रिसॉर्टला जा, कुठं ते भावेशला जा, ग्लोबलला जा, कुठं जायचं ते जा, पण आपल्या लाय-, लायब्ररीसाठी एक पुस्तक. घरातले चार लोक वर्षात चार पुस्तकं दिली, वर-, वर्षभरात तिथं सात हजार पुस्तकं होतील, जागा मिळणार नाही. आणि जास्तीत जास्त मराठीचा भरणा त्यात करा. लक्षात ठेवा, आपण म्हणतो ना पान कुठं मिळतं, टपरी असल्याशिवाय माणूस पान खात नाही. टपरीच नसेल गावात तर कुठून पान खाईल? मी आपला थोडं गावठी बोलतो. त्यासाठी जर आपल्याकडे पुस्तकं असतील, लायब्ररी असेल आणि त्यात मराठीचं प्र-, प्राबल्य अधिक असेल तर वाचक बनतील ना. अहो, या एक भाकर तीन चुलीमध्ये किती हिंदी इंग्लिश वाचणाऱ्या मंडळींनी एक भाकर तीन चुली वाचली का? नाव आहे, काहीतरी वेगळं आहे. तर आपण जास्तीत जास्त मराठीचा भरणा इथे केला पाहिजे. इंग्लिश ठेवा, हिंदी ठेवा, काही अडचण नाही, पण मराठी पुस्तकं जास्तीत जास्त असायला पाहिजे. मग ते काका तुम्ही वाचायचे, मग काय अर्थ लागला ते शिकायला विचारायचं. पासलकर सर आहेत, आपले शशिकांत सर आहेत, सगळ्यांनी वाचायचं. सगळ्यात जास्त मेंबर्स आहेत ना, यांनी वाचलं पाहिजे. रानडे मॅडमला तर सांगायची गरज नाही, त्या बरीच वर्ष झालं वाचतायत. आणि दुसरी एक स्पर्धा आहे, वाचनाच्या स्पर्धा घ्यायच्या. वर्षभरात लोक कुठल्याही वयोगटातली मुलं किती पुस्तकं वाचतात.
काही काही ठराविक त्यांचे हे ठरवा, महिने ठरवा की तुम्ही काय वाचलं नेमकं, छोटे छोटे ग्रुप बनवा. मी काय म्हणतो, ह्या गोष्टीसाठी फार लोक येतील असे अपेक्षा धरूच नका. अभ्यास नावाचा आमचा ग्रुप आहे, बारा तेराच लोक जमतो, पण वर्षभरात बारा चांगली पुस्तकं वाचून होतात आणि त्याच्यावर अभिप्राय, रसग्रहण, समीक्षणाच्या अंगाने चर्चा होते. बाराच पुस्तकं, पण खूप महत्त्वाची पुस्तकं येतात. तर आपण तसंही करूया आणि ज्या काही स्पर्धा होतील त्याची बक्षिसं मी देतो तुम्हाला, पण पुस्तकं जास्तीत जास्त वाचले पाहिजे. आणि असं नाही की वाच नेली ना आणली, नेली ना आणली, त्याच्यावर विचारायचं, बरोबर ना? नुसतं एसटीत बसून खाली नाही उतरायचं, डायरेक्ट जायचं तिथं, बरोबर ना? नाही तर नुसतं बसला आणि खाली उतरला असं नाही. तू दूध गाडी घे भाऊ, तू नीट वाच. तर एकंदरीत हा खूप चांगला उपक्रम आहे आणि अनेक सोसायट्यांमध्ये अनेक वेगवेगळे प्रोग्राम होतात, पण मी तिथं सहभागी होत नाही, कारण म्हणतात ते फार विचारी विवेकी अभ्यासू लोकांचं फार धांगडधिंगावाल्यांशी जमत नाही. तसंच आहे काहीसं. आणि जिथं विवेकाचा जागर होतो तिथं मला यायला आवडतं. दीपक भाऊ आणि सगळ्या कमिटीला सांगणे की माझा कायम फुल सपोर्ट आहे तुम्हाला ह्या कामासाठी. याचे तुम्ही वर्धापन दिन साजरे करा, स्पर्धा घ्या, पण एक नांदेड सिटीतल्या आज चाळीस बारा हजार बारा हजार तीनशे दोन फ्लॅट्स आहेत, साधारणतः पॉ पन्नास हजाराचं पॉप्युलेशन आहे, एकशे चौदा बिल्डिंग आहेत, सोळा प्रोजेक्ट्स आहेत आपल्या इथं. पण इथं आदर्शवत एक काम उभं राहते आणि हाच आदर्श सगळ्यांसमोर ठेवायचा. तुम्ही आज काउन्सिलवर तुम्ही टाकलं, हां मते काकांनी टाकलं, तुम्ही काउन्सिलवर टाकल्यानंतर दोन इन्क्वायरी आहेत मला की आमच्या सोसायटीत ग्रंथालय उभं करता येईल का. ही चांगली गोष्ट आहे ना. कुणीतरी पाऊलवाट निर्माण करते आणि त्या पाऊलवाटेनं कुणीतरी जाण्याचा विचार करतंय, ही खूप चांगली गोष्ट आहे, बरोबर आहे की नाही? नाही तर त्यांनी दांड्या केला ना आपणही दांड्या करणार, बरोबर का नाही? करा, संस्कृती कला सगळं जोपासलं पाहिजे, पण त्यासोबत जो समाज, जे राष्ट्र, जो देश सर्वाधिक वाचतो तो देश खऱ्या अर्थानं जगाचं नेतृत्व करत असतो. आजही जर्मनी, फ्रान्स, इटली इकडं जर गेलं ना, अनेक लायब्ररीमध्ये ओसंडून वाहतात लोक, नंबर लावून असतात. वाचणारी लोकं निर्माण झाली पाहिजेत, वाचणारा समाज निर्माण झाला पाहिजे, पुस्तकं हातात घेऊन फिरणारा, पुस्तकं सातत्याने सोबत ठेवणारा समाज निर्माण झाला तरच आपला समाज पुढे जाणार आहे, राष्ट्र पुढे जाणार आहे. आज प्रत्येकाच्या घरात गेलं का सोफ्यावर एक माणूस बसलेला असतो वरमुडा घालून आणि त्याच्या हातात एक यंत्र असतं. नाही, रिमोट तर वेगळीच गोष्ट आहे, पूर्वी रिमोट होता, हां, आणि त्या रिमोट आणि मोबाईलमधला फरक स न समजल्याने काही लोक रिमोट ऑफिसला नेत होते, तो भाग निराळा आहे. पण आज मुलं काय बघतायत, मुलं अरे पप्पा पप्पा मोबाईल घेऊन बसते, आई मोबाईल घेऊन बसते, याचा अर्थ या मोबाईलमध्ये काहीतरी बरोबर ना? पण ज्यावेळेस पालक मोबाईलमध्ये मोबाईलमधलं डोकं बाहेर काढतील आणि पुस्तकात डोकं घालतील त्यावेळेस मुलंसुद्धा घेतील. माझ्या मुलाची आज इथं माहिती आहे रेश्माताईला शंभर दीडशे पुस्तकं झाली. आता परवा सकाळ महोत्सवाला गेले, त्यांनी पिस्तुलीने पैसे देऊन तीन हजार रुपयाची पुस्तकं आणली. तू किती वाचतो हे महत्त्वाचं नाही, तुझ्या भावना आहे ती. आणि त्यांनी मला विचारलं, तिसरीतल्या मुलाने जो पवारला शिकतो, म्हणला बाबा तुमची तीन पुस्तकं आली, माझी कधी येणार? अरे तू तिसरीला आहे, बरोबर का नाही? तुला तुझ्या आईची बहीण कोण आहे कळत नाही अजून. तर त्यांनी काय केलं, काव्य पहिलीला आहे, त्यांनी काय केलं सांगतो. हा एक आणि दुसरा छोटा किस्सा सांगून संपवतो. ऑलरेडी आधीच उशीर झाला आहे आणि तुम्ही फार आतून शिव्या देत असाल मला. तर त्यांनी काय केलं, ऑफिसून येईपर्यंत सरप्राईज म्हणून काही गोष्टी तयार केल्या. आणि पुस्तक महोत्सव होता ना आपल्या इथं पुण्यात, तिथं त्यांनी त्या गोष्टी बाहेर काढल्या. त्यात त्याच्या आईने वाचलेली पुस्तकं काही मोठ्याने वाचून दाखवली होती. तो कंटेंट जसाच्या तसा लक्षात ठेवून त्याला जसं वाटतंय त्याच्या भाषेत, शिवाय हा इंग्लिश मीडियमचा, त्याच्या भाषेत त्यांनी ते लिहून काढलं आणि एवढ्या एवढ्या आकाराचे पानं कापले, त्याला स्टेपल केलं आणि पहिल्या पानावर मुखपृष्ठसुद्धा काढलं. फेसबुकला आहे ती स्टोरी, त्याच्यावर मुखपृष्ठ स्वतः काढलं, स्वतः त्या स्टोरी लिहिली, त्याच्यावर लेखकाचं नाव लिहिलं, अर्थात त्याचं, आणि त्याची किंमत दहा रुपये ठेवली. आणि त्याचं प्रकाशन आपण पुस्तक महोत्सवात केलं. आणि पोरी तर किती उशिरा असतात माहिती ना, जावासारखंच काम असते. ती बारकी टाबरी आहे पहिलीला, तिने पण पुस्तक केलं, पण ती म्हणली मी जरा बारीक आहे, माझं पुस्तक बारीक आहे, माझ्या पुस्तकाची पाच रुपये किंमत. पण त्यांनी केलेला प्रयत्न अक्षरशः रेश्माताईला माहिती आहे, माझ्या डोळ्यातून पाणी आलं. काय या लेकरांना कळतंय, हे कसलं अनुकरण आहे? हे अनुकरण चांगलं आहे. आणि त्याच्या आधीचा किस्सा आहे, वर्षभरापूर्वीचा, दीड वर्षापूर्वीचा, ज्यावेळेस मी सकाळ ॲग्रोवनला लिहित होतो, तर मला आता महाराष्ट्रभरातून अनेक पुस्तकं येतात समीक्षेसाठी, अभिप्रायासाठी, आणि पत्रपेटीत पडतात. मी पंचमलाच राहतो आणि गेलो, रविवारचं वगैरे ओपन केलं की त्यातून पुस्तकं निघतात, त्याच्यावर नाव असतं वीर आपलं देवा झिंजाड. तर वर गेलं की ती माझ्यासाठीची पुस्तकं असतात, त्याचे मुखपृष्ठ अवघड असतात, त्यातली भाषा, त्यातली पानं रंगीत नसणं, हे अवघड असतं सगळं. मग मुलं नाराज व्हायची. मग एक दिवस वि-, विराजने विचारलं, बाबा ही सगळी पुस्तकं तुमच्यासाठी आलेली असतात, याच्यावर तुमचं नाव असतं, आमच्यासाठी काय येत नाही? मग हे मला कुठेतरी क्लिक झालं.
मग मी शहरात गेलो ना की पुस्तकं आणायचो, सगळी गाडीत ठेवायचो. आणि पुस्तकं पॅकिंगचं साहित्य आपल्याकडं असतं. ऑफिसमधून आलं की इनोलपमध्ये टाकायचं आणि त्याच्यावर नाव टाकायचं काव्या विराज देवा झिंजाड, पंचम सी तीनशे चार. आणि पत्रपेटीत टाकायचं. फ्रेश झालं की चला रे म्हणायचं, काय आले पोरांनो. खाली आलो, ओपन केलं, त्यांनी पहिलं पुस्तक ज्यावेळेस पाहिलं, थांबणारे ढगोबा, राजेंद्र घुले यांचा कविता संग्रह होता. अहो पोरं एवढी नाचायला लागली, अरे त्यांच्या नावे पुस्तक आलं आयुष्यातलं पहिलं पहिलं त्यांच्या नावे. वर लगेच कैची बिची घेऊन खोललं, पाहिलं, त्यांच्या कविता, लहान मुलांच्या कविता, चांदोबा, हरिण, ससा, सगळ्या गोष्टी पाहिल्या आणि इतके आणले आनंदले ना ते. पण त्याच्यानंतर मी वारंवार करायला लागलो. आणि नंतर मनाला असा विच मनात असा विचार आला, अरे आपण पोरांशी खोटं बोलतोय आणि आनंद मिळवतोय. पण दुसरं मन मला असं म्हणत होतं, चांगली गोष्ट घडवून आणण्यासाठी, चांगली रुजवात करण्यासाठी, पुस्तकांचं प्रे पुस्तकांवरलं प्रेम वाढवण्यासाठी, वाचन समृद्धी वाढवण्यासाठी थोडंसं खोटं बोलण्याची मुभा आपण घेतलीच पाहिजे का नाही. आणि तो लेख मी सकाळला लिहिला होता आणि सकाळला तो लेख लिहिल्यामुळे महाराष्ट्रातून अजून दीडशे पुस्तकं आले पोरांसाठी. म्हणजे आपण पेराल ते उगवेल आणि लोक साथ देतील हो, बरोबर आहे ना. ढगई म्हणते अरे तू पेरीतच नाही, मी पडू कसा. तर हा चांगला उपक्रम आहे. फारच प्रौढी मिरवली, आत्मकुरवडलं, त्याबद्दल माफ करा. पण काही जीवनानुभव, सच्चे अनुभव सांगितले तर ते माणसांच्या काळजाला थेट भिडतात. आणि सातत्याने तुम्ही हे काम करत राहा, आम्ही तुमच्या सोबत आहे. आणि खूप चांगला उपक्रम आहे. आता काय एवढा एवढं मोठं भाषण दिल्यामुळे मी आता कविता म्हणणार नाही. आणि अशाच सगळ्या इथून पुढच्या सगळ्या उपक्रमांना मी कायम सोबत असेल. राहत जरी पंचममध्ये असलो तरी अख्ख्या नांदेड सिटीचा नागरिक आहे, त्या नात्याने मी सा सातत्यानं सोबत आहे. शुभेच्छा.